त्यांना
कायद्यानं काय आपल्याला
त्यांच्यासाठी नाही का कायदा?
हो, त्यांना जर घेतली नसेल.
मग या देशामध्ये आर एस एस वर चार वेळेस बंदी आलेली सर. मी काय म्हणतो, चार वेळेस बंदी आलेली आहे आणि ते आर एस एसचं संघटन आम्ही वाढू देणार नाही.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सध्या आर एस एस आणि वंचितमध्ये चांगलाच वाद पेटलेला आहे. वंचितने जे आहे चांगला मोठा दणका जो आर एस एसला दिलेला आहे आणि बाळासाहेब आंबेडकर देखील आता पटांगणात उरलं उतरलेले आहेत. तर नेमकं काय घडलं आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ज्या एका पॉलिटिकल कॉलेज पॉलिटेक्निकल कॉलेजच्या समोर ज्या आर एस एसने स्वतःचा स्टॉल लावत विद्यार्थ्यांची ज्या सदस्य नोंदणी आर एस एसमध्ये चालू केली होती, ही गोष्ट जेव्हा आंबेडकरवादी कार्यकर्ते वंचितचे अध्यक्ष असणारे वंचितचे जिल्हा अध्यक्ष असणारे राहुल मकासरे यांच्यापर्यंत पोहोचली आणि जेव्हा त्यांच्यापर्यंत पोहोचली तेव्हा त्यांनी त्या ठिकाणी जात आर एस एसला हाकलून देण्याचं काम केलं, परंतु त्यानंतर त्यांच्यावरती कारवाई करण्याचं काम जे आर एस एस कडनं करण्यात आले आणि यानंतर ज्या बाळासाहेब आंबेडकरांनी या गोष्टीमध्ये उडी घेतली आणि आता त्यांनी थेट त्या ठिकाणी आर एस एसला इशारा दिलेला आहे. तर बाळासाहेब आंबेडकर लिहितात, कुछ दिन पहले राहुल मकासरे वंचित बहुजन युवा आघाड़ी औरंगाबाद पश्चिम शहर अध्यक्ष ने मनुवाद आर एस एस को औरंगाबाद में पॉलिटेक्निक कॉलेज के सामने बिना परमिशन लिए अपना स्टॉल लगाने का विरोध किया था और स्टॉल लगाने से उन्हें रोका था. आर एस एस के विरोध में अपनी बात पर अड़े रहने का राहुल का ये वीडियो सोशल मीडिया पर वायरल हो रहा था. वीडियो में राहुल से आर एस एस पूछ, सवाल पूछ रहा है कि तुम्हारे पास परमिशन है क्या, और उसके बाद जो मनुवादी आर एस एस ने इस अपमान को बर्दाश्त नहीं कर सके और उन्होंने जो राहुल मकासरे के खिलाफ एक एफ I R दर्ज की है और राहुल पर गैर जमानती अपराध के तहत मामला दर्ज किया गया है. ये पुलिस का मनुवाद है. और उसके बाद वो लिखते हैं कि आर एस एस वंचित बहुजन आघाड़ी से डरती है, आर एस एस वंचित बहुजन आघाड़ी की फुले शाहू और अम्बेडकरवादी विचारधारा से डरती है, वंचित बहुजन आघाड़ी राहुल के साथ खड़ी है. हमने औरंगाबाद वंचित बहुजन आघाड़ी टीम को फर्जी एफ I R दर्ज करने वाले जांच अधिकारी के खिलाफ S C S T act यानी कि एट्रोसिटी का मामला दर्ज करने का निर्देश दिया है. हमारा देश फुले शाहू और आंबेडकरवादी विचारधारा से चलेगा, मनुवाद से नहीं. जय भीम, जय संविधान, जय भारत. अशा प्रकारची पोस्ट लिहित त्या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांनी राहुल मकासरेला सपोर्ट दर्शविलेला आहे. तरी याबाबत आता समोर काय होते तुमच्यासाठी अपडेट घेऊन येऊ, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.